नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the forest हे कार्ड, त्याचे imagery explanation, light and shadow aspect. या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते, तर चला बघूया. The forest हे कार्ड जीवनातील एका अशा टप्प्याचं प्रतिनिधित्व करते जिथे तुम्ही गुंतागुंतीच्या, अंधारलेल्या पण परिवर्तनशील प्रवासात आहात. ही रहस्याची जागा आहे, शोधाची, भीतीची आणि आत्मिक शक्तीची जागा. जंगलात शिरल्यावर सुरुवातीला वाट हरवल्यासारखं वाटतं, चुकल्यासारखं वाटतं, पण हळूहळू त्याच अंधारात ज्ञान, धैर्य आणि नवीन मार्ग सापडतो. हे कार्ड दर्शवतं की तुम्ही आता जीवनात सध्या इनिशिएशन फेजमध्ये आहात, म्हणजे जुना टप्पा मागे पडतोय आणि नवीन ओळख निर्माण होण्याच्या वाटेवर तुम्ही आहात. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डात दिसणारं घनदाट जंगल म्हणजे अज्ञाताचा प्रदेश. वरच्या भागात आकाशात सूर्यास्त किंवा सूर्योदयाची रंगछटा आहे. पिवळा, नारंगी, जांभळा हे रंग दर्शवतात की अंधारातही प्रकाशाचं अस्तित्व आहे. मध्यभागी दिसणारं उंच झाड म्हणजे संरक्षण आणि अडथळे दोन्ही एकत्र. खालच्या बाजूला एक लहानशी दारासारखी उघडकीची जागा आहे जिथून एखादी व्यक्ती जंगलात प्रवेश करते आहे. ही प्रतिमा आध्यात्मिक किंवा भावनिक प्रवासाची सुरुवात दर्शवते. हे दृश्य म्हणजे अंतर्मनात प्रवेश करण्याचं प्रतीक आहे, जिथे खूप अंधार पण त्याच वेळी शोध, शिकवण आणि जादू आहे. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा ते सकारात्मक पैलू म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? जंगलातून जाण्याने तुम्ही तुमच्या आतल्या शक्ती, ज्ञान आणि सत्याशी संपर्क साधता. हे कार्ड धैर्य, जिज्ञासा आणि आत्मशोध यांचं प्रतीक आहे. तुम्हाला नवीन सत्य गवसणार आहे. तुमचं मार्गदर्शन जंगलातल्या अंधारातच लपलेलं आहे. आता आपण बघणार आहोत या कार्डचे सावली पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? जंगलाच्या अंधारामुळे तुम्हाला गोंधळ, भीती किंवा आत्मशंका वाटू शकते. तुमचं I don't know where I am going असं वाटणं, की मी कुठे हरवलो आहे असं वाटणं, हे या टप्प्याचं एक सामान्य भावनिक स्वरूप आहे. जर तुम्ही खूप वेळ या जंगलात अडकून पडलात तर तुमचा आत्मविश्वास ढासळू शकतो आणि तुम्हाला दिशा मिळेनाशी वाटू शकते. आता आपण या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे हे आपण बघणार आहोत. सध्या हे कार्ड दर्शवतं की तुम्ही जीवनात एका अशा टप्प्यावर आहात जिथे सगळं काही स्पष्ट नाही, पण खूप महत्त्वाचं काहीतरी घडतंय. तुम्ही आतल्या जंगलात पाऊल ठेवलंय, शक्यतो एखाद्या भावनिक गुंतवणुकीच्या, करिअरच्या निर्णयाच्या किंवा आध्यात्मिक शोधाच्या निमित्ताने.
कदाचित तुम्हाला मार्गदर्शन न मिळाल्यामुळे एकटं, अडकलेलं किंवा गोंधळलेलं वाटत असेल, पण हे कार्ड तुम्हाला सांगतंय की हा गोंधळ म्हणजेच मार्ग आहे. हा तुमचा एक आध्यात्मिक प्रवास आहे. या प्रवासातून गेल्यावरच तुम्हाला काही शिकायला मिळणार आहे. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुम्ही अंधारात शिरलात म्हणजे हरवलात असं नाही. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमचं खरं उत्तर शोधायला निघाले आहात. जंगल भीतीदायक आहे, पण त्यातच तुमचं परिवर्तन लपलेलं आहे. प्रत्येक झाड, प्रत्येक सावली तुम्हाला नव्याने काही शिकवेल. चालत राहा, कारण या जंगलाच्या अंतात एक सुंदर तेजस्वी मार्ग तुमची वाट पाहतो आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.